बारामतीत लोकसभेसाठी मीच उभा आहे असं समजून मतदान करा, अशी भावनिक साद उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आज बारामतीकरांना घातली. मी आजपर्यंत काही मागितलं नाही, मात्र आज तुम्हाला मत मागतो असं आवाहन अजित पवारांनी केलं. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर बारामतीतून लोकसभा निवडणूक कोण लढवणार याची चर्चा कायम आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारही बारामतीतून लढू शकतात याचीही चर्चा होती. त्यात आता अजित पवारांनी बारामतीकरांना साद घातल्यानं ही चर्चा आणखी रंगली आहे.
उद्या ज्यावेळेस खासदारकीच्या निवडणुका येईल, मी उमेदवार लवकरच महायुतीचा कोण आहे ते जाहीर करीन, पण मी उमेदवार आहे अजित पवार. उमेदवार समजून तुम्ही तिथं मला मतदान केलं पाहिजे. तिथं योग्य पद्धतीनं तुम्ही मला सहकार्य केलं, मला प्रतिसाद दिला तर पुढची कामं होतील, नाहीतर मी पुढच्या कामाला बांधील नाही.